पूर्वी साप दिसला की लोकांचे हात आपोआप काठीकडे जायचे. सापांविषयी असलेली भीती, गैरसमजुती यामुळे साप मारण्याचं प्रमाण अधिक होतं. पण सापांविषयीच्या वाढत्या जनजागृतीमुळे हे प्रमाण काही प्रमाणात का होईना कमी झालंय. यामागं सर्पमित्रांचं मोठं योगदान आहे.
आता सुधागड तालुक्यामध्ये साप मारण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे, म्हणजे 90% कमी झालेलं आहे. 10% आता काय शेवटी पर्याय नसल्यामुळे लोक मारतात, नाही तर पूर्वी कसं दिसला साप का ठोक हा विचार करत होते, मारत होते. आता भरपूर प्रमाण कमी झालेलं आहे.
साप निघाला की काठीकडे जाणारे हात आता आपोआप मोबाईलकडे वळतात. साप निघाल्याची माहिती सर्वप्रथम सर्पमित्राला दिली जाते. सर्पमित्र स्वयंस्फूर्तीनं अशा ठिकाणी जाऊन साप आणि तेथे असणारे लोक या दोघांनाही सुरक्षित ठेवतात.
कॉल आल्यानंतर आम्ही जेवढं जलद जाता येईल स्पॉटवरती तेवढं आम्ही बघत असतो की जेणेकरून लवकरात लवकर तिथं पोचावं. यासाठी मग मी कोणा मित्रांना वगैरे फोन करतो, जर अवेलेबल असेल तर मग आम्ही जात असतो. आणि गेल्यानंतर तिथं म्हणजे पकडल्यानंतर सापाला आम्ही जनजागृती करतो का बाबा विषारी आहे का बिनविषारी आहे, विषारी सापाची लक्षणं कशी, बिनविषारी साप चावला तर काय, ही सगळी माहिती लोकांना देत असतो.
राज्याच्या वन्यजीव विभागाकडे सापांचं रेस्क्यू करणारी स्वतःची अशी यंत्रणाच नाही. जेव्हा वन्यजीव विभागाकडे मानवी वस्तीत साप आढळल्याचे कॉल येतात तेव्हा हा विभाग परिसरातील सर्पमित्रांचीच मदत घेतो. पण सर्पमित्रांच्या सुरक्षिततेसाठी जेव्हा या विभागाकडे काही मागणी केली जाते तेव्हा मात्र हा विभाग डोळ्यावर झापडं लावून घेतो.
वन विभागाकडे आम्ही गेल्या 2 वर्षापासून मागणी करत आहोत की सेफ्टी किट एक वन विभागाकडून भेटते किंवा सेफ्टी किट म्हणून भेटते आणि वन विभागामध्ये नाव नोंदणी करायची असते. हे वारंवार आम्ही त्यांच्याकडे अर्ज करूनही त्यांनी सेफ्टी किट दिलेली नाही किंवा नवीन सर्पमित्र जे काही आता नवीन पिढी आहेत त्याची नाव नोंदणी करून घेतलेली नाहीत. तरी वारंवार आम्ही आयुक्ताकडे, वन विभागाच्या आयुक्ताकडे जाऊन त्यांना मागणी केलेली आहे की नवीन मुलांची नावे घ्या आणि त्याला सेफ्टी किट द्या, तरीही अजून त्यांना सेफ्टी किट वाटप झालेली नाही.
गेल्या 2 वर्षामध्ये Maharashtra त 19 सर्पमित्रांना आपला जीव गमवावा लागला आहे. सर्प संरक्षणामध्ये सर्पमित्रांचं योगदान लक्षात घेऊन Maharashtra सरकारनं उपाययोजना करण्याची मागणी सर्व सर्पमित्रांनी केली आहे.
आता आम्ही काम करताना एकतर आम्हाला आमच्यासमोर प्रश्न असतो की एकतर साप आणि तिथं असणारी माणसं हे दोन जीव धोक्यात असतात आणि अशा वेळी आम्हाला तिथनं जेव्हा कॉल येतो तेव्हा आम्ही त्याच ठिकाणी पोहोचायचा प्रयत्न करतो. पण आमची अडचण अशी होती कधी कधी स्वतःचं वाहन आमच्याकडे नसतं आणि अशा वेळेला तिथं पोचायला वेळ लागतो आम्हाला कधी कधी. तर अशा वेळी काही घटना घडू नये यासाठी आम्हाला जर गव्हर्नमेंटकडनं किंवा शासनाकडनं एखादं वाहन त्यांच्याकडनं अवेलेबल करत देण्यात आलं खूप चांगलं होईल. आता अशा प्रकारे काम करताना आम्हाला अडचणी अशा होतात आमच्या की आम्ही जेव्हा साप कोणता पकडून आणतो एका ठिकाणाहून, तो जर खूप विषारी असेल किंवा जरा रानात सोडण्याजोगा असेल तर त्याला आम्ही शासनाजवळ जमा करतो इथे फॉरेस्ट ऑफिसला आणि मग त्यांच्याकडनं त्यांच्यासोबत कर्मचारी घेऊन आम्हाला तिकडे जावं लागतं. पण कधी कधी असं होतं की कर्मचारी वेळेवर जागेवर नसतात आणि मग अशा वेळेला आम्हाला तो साप घेऊन स्वतःचं वाहन घेऊन बाहेर सोडावं लागतं आम्हाला. तर अशा वेळी आम्हाला आमची मागणी अशी आहे की आम्हाला असं काम करताना कधी कधी अडचणी येतात की आमच्याकडे I card नसतं. मग कधी कधी लोकांना वाटतं की हे साप घेऊन नक्की काय करत असतील, की बऱ्याच वेळा सापाचा वेगळा उपयोग केला जातो. लोकांना असं वाटायला नको म्हणून शासनाने आम्हाला ID द्यावेत. आणि आमच्या समस्या अशा आहेत की बऱ्यापैकी साप पकडताना कधी कधी बाईट होऊ शकतो, दंश आला तर आम्हाला उपाय किंवा स्वतः खर्च करायला लागतो आम्हाला. आणि त्यासाठी आम्हाला शासनाने काहीतरी आमच्यासाठी करावं, काहीतरी योजना आखाव्यात आणि आम्हाला सरकारकडून किंवा आमच्या इथलं जे स्थानिक फॉरेस्ट ऑफिस आहे त्यांच्याकडून आमची नोंद घेऊन आम्हाला त्यांच्याकडे ID मिळावेत. आणि बऱ्याच वेळी काम करताना आम्हाला सेफ्टी शूज किंवा ग्लोव्ज किंवा स्टिक्स असे त्यांच्याकडे देण्यात याव्यात आणि बऱ्यापैकी आम्हाला त्यांचं सहकार्य असावं. प्रत्येक वेळी रात्री अपरात्री कॉल आले तर त्यांनी आमच्यासोबत यावं आणि आम्हाला सहकार्य करावं ही आमची मागणी आहे.
स्टंटबाजी केल्यानं काही तथाकथित सर्पमित्रांना आपलं प्राण गमवावं लागलं आहे. असे जीवघेणे बेकायदेशीर स्टंट करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सर्व सर्पमित्रांनी केली आहे.
सर्पदंश सर्पमित्राला होऊ शकत नाही, कारण तो सर्परक्षकाला, कारण तो स्वतःहून काळजीपूर्वक त्या सापाला इजा न होणार नाही, स्वतःला इजा न होणार नाही असं तो त्या सापाला त्या पिशवीत घेऊन तो सोडायचं काम करेल. पण जे सर्प मित्राच्या नावाखाली स्टंट करतात त्यांना सगळ्यांना सर्पदंश होतात. माझं स्पष्ट हे असेल सरकारला की सर्पदंश होणारे जे स्टंट करणारे सर्पमित्र आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी. म्हणजे सामान्य माणसांमध्ये पण ते एक मेसेज जाईल की हे लोक काम करतात ते चुकीचं होतं, आणि जे खरं व्यवस्थित काम करतात, शिक्षण घेऊन काम करतात, त्यांच्यासाठी ते एक पायंडा राहील की ते निसर्ग वाचवण्याचं काम करतात, सर्प संरक्षणाचं काम करतात.
अद्ययावत प्रशिक्षण घेतलेल्या सर्पमित्रांनी स्वतःच्या जीवाची काळजी घेऊनच सुरक्षितपणे सापांचं रेस्क्यू करावं असं आवाहन सर्पमित्र तुषार केळकर यांनी केलं आहे.
आहे की लोक आज निसर्गाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलला आहे. जसं सर्पमित्रांची संख्या वाढते तसं लोकांचं सापाचं मारण्याचं प्रमाण कमी होते, लोक बोलवत आहेत. फक्त एक त्याच्यामध्ये काय होतं आहे की काही स्टंटबाजी होते जी खूप हानिकारक आहे, म्हणजे सर्पांसाठी पण आणि त्या सर्पमित्रासाठी पण. तो शक्यतो की सापाला न हात लावता साप पकडण्याचे खूप सारे सोपे उपाय आहेत आणि आम्ही त्याचं प्रशिक्षणही देऊ शकतो. जर का अशी कोणाला इच्छा असेल, ज्याला सर्पमित्र व्हायचं आहे पण त्याला साप पकडण्याचं भय वाटते, पण तो सापाला वाचवू इच्छितो, तर ते कशा प्रकारे वाचवायचं बिना. मी स्वतः सर्पमित्र असून आज गेले 10 वर्ष मी कोणताही साप हाताने पकडत नाही. मी त्याचे अगदीच जर का अशी वेळ असेल की जिथे काही पर्यायच नाही आहे तर मग हाताने पकडावा लागतो. अदरवाईज की त्यांना वेगळे प्रकार आहेत की तुम्ही पाईपाला पिशवी बांधू शकता किंवा अशी काहीतरी एक रचना करू शकते, साप बरोबर त्या पोत्यामध्ये किंवा त्या पिशवीमध्ये जाईल अशा प्रकारे.
सर्पमित्र स्वतःचा जीव धोक्यात घालून सापाला माणसापासून तर माणसाला सापापासून वाचवतात. गेल्या अनेक वर्षांपासून सर्पमित्र विमा, सुरक्षा साहित्य, प्रवास भत्ता आणि अधिकृत ओळखपत्राची मागणी करत आहेत. पण सरकार मात्र त्यांच्या या मागणींची दखल घेत नाहीये. त्यामुळे सरकार या सर्पमित्रांचं शत्रू आहे की काय, असा प्रश्न सर्पमित्र उपस्थित करत आहेत.